जगाची उत्पत्ती करते देवता आहे ती.
हे हे हो हो.
हे हे हो का घरो आवडलं की काय?
हो नायकी.
हा.
हे करार किती आणले?
करार नाही का?
तर
केस केलाय त्यांची ती.
ही केस करा ही.
होय.
अरे बाबा माझ्या तुया.
काय?
अरे बरोबर.
हा.
उत्पत्ती करतो का केस कापतलो?
हो तर वेळ नको त्याका.
वेळ नको त्याका. आणि आज तो खूप कामात होतो.
होय तर.
होय तर.
अरे आपण मदत किती केल्या?
बरे बरे बरे. लोकच मदत करू बरो होतो.
होय.
तुमची मदत करी होतो. आणि बरी होतो.
हो.
बरोबर रवा.
हा.
बरोबर. शांत आहे, शांत आहे बाबा.
शांत आहे.
हा. हे नायकी?
हा.
हे काय?
ए दाढी दाढी त्यांची दाढी.
दाढी?
मग?
अरे बाबा.
काय?
झाले झाले वचन झालं दादा.
इतके वचन झालं ते आता पुरते.
आजच्या पुरते.
होय.
झोपलं किती हो?
होय. त्यांचे पंचप्राण ब्रह्मांडात विलीन झालेले आहेत.
मग कोण पाहुणे येऊन नाही?
अरे पाहुणे म्हणजे काय गेले नाही तो.
उठलो नको.
उचलू नको काय?
उठतो.
उठवतो नको तो.
ए सोनू.
ए सोनू काय?
ए बबली.
ए ए
आणि बल्ली. आणि कुकर बनव.
हा?
तुका बघली तुका.
ए काय बघली तुका काय?
बघली मी काय केली होती ती.
हा?
हो, नायकी.
हा.
अरे बाबा माझ्या.
काय रे?
हा बघा, किस, किस, किस.
काय रे आता?
किस, किस, किस. अरे किती? हो का बाबा गो? हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा, हो बघा.
ए ए ए काय काय करतोय का?
काय हो खाली?
हो मारतोय काठी घर.
हो नायकी.
एका बाहेर करून टाकशील काठी मारून घर.
हो नायकी.
काय?
नाही का तू?
हा.
बघला पानगरच बघला पान.
थोडे थोडे पानगरच आहेत वर थोडे.
वर तर खाली पडलो.
खाली पडतो लोक तो.
नाही तो नुय.
हो.
नाही खनस नाही खनस.
नाही गरज नाही.
नाही का तू खनस? तो नुय.
हम्म.
नाही का तू लिंबर वळीन?
थोडे कपडेच ना ती.
ती नाही हो.
तर?
उवाई उडी मारता ती.
ती.
होय होय नायकी.
हो.
ही कर्मभूमी आहे.
ज्याने कर्म करावं त्याने निस्तरावं.
हो, पण नायकी.
आता हयत करता आणि हयत बघूता.
वर जबाबदारी नाही घेणार.
वर जबाबदारी घेणार नाही आता.
सगळं होईत करा आणि होईत बघा.
हम्म.
हो नायकी.
हम्म.
ही कर्मभूमी आहे.
ज्याने कर्म करावं त्याने निस्तरावं.
निस्तरावं.
होय मग.
ओली पालखी काढल्यानी.
पालखी काय तू होताच कुठे?
हा. म्हणजे? म्हणजे?
अरे पालखी काढली केव्हा आता मी?
हा.
मग?
मी होते माणसं.
होत?
मी ऐकलंय.
ऐकलं?
परत भाले होते एवढ्यात पालखी गेली.
इतकी पटकन गेली.
होय तो.
हा, हा.
हो नायकी.
हा.
हो नायकी.
हा.
मी किती विचारतो?
म्हणजे तू तयारी करत होतो.
तयारी करी होतो.
पॅन्टीत पाय घालून जर भितर गेली.
पालखी गेली उठून.
हा.
हो नायकी, मी किती विचारतोय?
हा.
मी किती विचारतोय?
किती?
मी जातीचो कलाकार होय.
कलाकार म्हणजे हो नाही मा याची भीती वाटता.
हो, जात पंचायत तो नुय.
हो. तर?
घेवपी नुय.
तर?
कलाचो कलाकार.
म्हणजे कलावंत म्हण.
कलावंत.
कलाकार नाही, कलावंत.
कलावंत.
हा.
एक नंबर शिकारी.
सगळ्यांची तूच करतोस की काय?
काय त्या?
तूच सांगतो शिकारी म्हणा.
शिकारी नु.
तो असं हात केलं.
शिकारी शिकारी.
शिकारी.
हा.
पण बंदूक उलटी धरला ती बघ.
कडे पेटात ती बघ.
होय, पण ही हुईली बंदूक न्हय.
ते बंड्या झंड्या दिसतात.
ही भायली बंदूक हा.
होय.
हेची चालली हा बंदूक.
हो.
हो नागजी, ह्या बंदुकेक किती वडी आहेत माहिती?
हा. किती?
ह्या बंदुकेक 2 वडी होत.
दोन वडी तुका?
माका 3 वडी होत.
म्हणजे 5 वडीच असतो तू.
13 मन कावळो, 12 मन दारू लागता.
हा. कसली देशी काय घ्यायची?
नाही नाही, 12 ठेचण्याची.
घेत नाही ती.
ऐकला लो माझ्या बंदूक असा असा 2 आवाज होत.
काय? दोन फाट झाला काय?
फाट आणि टुम. सुपर पडतो.
आणि टुम झाला काय?
उठान वाटायला लागतो.
बरं म्हणजे भियानच पडता.
होय, हुईली हुईली बंदूक नाही ती.
कडे मारतो.
पेट हडे घालतोय.
कडे पडतो कडे.
तुझ्या हडे पडतो.
शेळीत
फाट टुम.
पडलो.
पडलो पडलो.
उठाने गेलो.
ओ नागजी, तो न्हय मी.
हा. तर वाजवते काय काय वाजवतो?
मी वाजवंत्री. सनई वाजयतोय, ढोल वाजयतोय, तासो फोडतोय, टिमकी वाजयतोय आणि म्युझिक कसला आहे सांग.
हा? हा. हम्म हम्म. तुका गाणी म्हणा घेतो.
गाणी खुईचा तो सांगा.
नाट्य संगीत, भावगीता, सुगम संगीत, खयचं गाणं म्हणतलं?
हा हा, सगळा खुईचा मिसल.
जुना काय म्हणायचा ना, नवीन काय तरी म्हणायचा, नाही तर तात तात परत परत म्हणशील.
नाही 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 नाही, त्या म्हणायचंय ना ना बाबा म्हणून हो नागजी म्हणा.
हा, आणि बाबा म्हण काहीतरी, नाही तर वेगळाच म्हणशील. हा हा.
हा, नवीन नवीन म्हणतोय.
काय म्हणतलं? नवीन म्हणतो.
हा म्हणते.
हा म्हणतो.
हा वाजवा.
काय वाजवा?
हा, माझ्या बाबांनी गणपती आणला, माझ्या बाबांनी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मध्येच बसलाय गणपती.
हा. ते काय या पोक पोक काय बोल पुढचा मुजी काय तू लावलं की का पोक पोक?
हा पॉप म्हणजे वरची ती म्हणजे ह्या का मुली का हो नागजी, तो नाही मी गहू झाली चक्कीवाला नाही गोंधळी.
काय तर गौधरांच्या चक्कीवाला. तर गोंधळी.
हा, माझं नाव चंदूदास, तुळजापूर, अंबाबाई.
नाव काय ना तुझं? हा. राहण्याच्या वस्तीत कुलदैवत. काय करणार?
गोंधळ घालतोय, तोंडावर हात मारा.
हा. जवळ एकच गचकन मारून देतोय.
मायशा न्हू आर्या काय घातलास?
तर त्याला पकवाज म्हणतात.
आता चिकिनाव चिकिनाव तर चकवा
या चिकिना चिकिना याला याला चकवा म्हणतात. आणि मग पण झालं तर तुझ्या बकवा.
बकवा गोंधळ घालतोय वाजवा.
हा वाजवा.
हा
माया प्रीतीनं मी तुझला वंदिन करण, माया प्रीतीनं मी तुझला वंदिन करण. भक्तांची तू आदि माया, भक्तांची तू आदि माया, गोंधळाला ये अंबे गोंधळाला ये, गोंधळाला ये अंबे गोंधळाला ये, गोंधळाला ये अंबे गोंधळाला.
नाही या देईचा बरोबरला देईचा.
बाई देई काय म्हणतात?
देई काय म्हणता?
काय म्हणतात?
जा काय करतो असता लवकरात लवकर करा
प्रयत्न चालू आहे आमचा, लवकरच चालू केला. लवकर ठरला तर काय करताना?
आणि बरा काहीतरी करा.
काय बरा म्हणजे
लोकांका बसली तशी बसली उठान जाऊ नको.
अजिबात जाऊच नाही सकाळशिवाय.
अशी देई म्हणता.
देई म्हणता तू म्हणणार नाही बा?
नाही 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 नाही, आणि तेही काय म्हणता, तुम्ही काळजी करू नको, तुम्ही अंग सोडू नको.
काय म्हणता? का अंग अजिबात सोडू जाऊ ना आम्ही.
महागाई तरी अंग सोडतात, अंग सोडू नको, स्वस्ताय करून टाकतोय, सगळी स्वस्ताय करून टाकतोय.
होय. हम्म. तू देवी स्वस्त करतली कशी काय बाई?
रुपयाक 2 किलो तांदूळ करतोय, 3 रुपयान साखर करतोय, 4 रुपयान कांदे करतोय, 2 रुपयान बटाटी करतोय.
रुपयात 2 किलो तांदूळ. अरे वा. हा हा.
सगळी महागाई स्वस्त आहे.
करताना कधी बोल, आश्वासना नको, करताना कधी.
नाही नाही नाही, आता नाही.
हा कसं काय?
ही महागाई स्वस्त आहे केव्हा?
केव्हा?
रात्री 1 ते सकाळी 5.
रात्रीचा व्यवहार चालू, दिवसाचा काय नाही.
हो, रात्रीचा येवा, दिवसाचा काय नाही.
हम्म.
आणि ते काय म्हणता, ज्यांनी ज्यांनी हुसबसान समुद्रात जागरण केलेला असा,
काय म्हणता? कोणतरी जत्रा त्यांची नेमका जागरण करू काय?
जागरण केलेला असा, त्याका सूर्य उगवला असून सूर्य मावळ्याचा बियात ही बसतली, ही त्यांचे गुटले गुटले मोठले मोठले पडले शहराचेच नाही.
हा. हम्म. हा हा. मग बरं आता.
अंग सोडतोय आणि सगळे वेध घेतोय.
होय.
धाव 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 आता भक्त सावळा, धाव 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 आता भक्त सावळा, धाव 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 आता भक्त सावळा.
ब्रह्मनाच्या वेदाचे हरण झालेले आहेत, ते वेद आणून द्यायची तुझ्या चरणी थोर विनंती आहे.
वेद हरला शंकासुरा.
शंकासुरा.
अरे रामराव राम, माका उलट बोलतो.
ए कोण तू उलट बोलतो म्हणजे?
कोण तू म्हण, कोण तू,
ए कोण तू?
कोण तू आणि मी कोण तू, मी कोण आहे तू, कोण तू?
ए कोण तू? मग कोण तू? ए कोण तू म्हणजे?
अरे माका वळखात ना
मग कोण तू?
तरी पण वर चढायला.
मग
अरे मी सरकारी बंदोबस्त दिलोय.
ए सरकारचं थोडे हडे काय नाही, हडे काय नाही सरकाराचा.
सरकार डोळे म्हणजे नाका काना काढलं न्हय, सरकार मान मत मिळवलोय आणि हुई बंदोबस्ता दिलोय.
तर मा मोठो हो, तू बंदोबस्त करतो.
लांबीसपणा केलास तर हात बांधताना बेजक लायतलोय.
हा बेदेव राहतो तू आमका काय?
माझा एक असा मोठी मारामार लागली तर अजिबात पुढे लावतोय ना,
हा म्हणजे मारा मारा पुढे जातो ना.
माका मार खावतो लागतो, मार पुढे लावतोय ना.
हा हा हा.
मारामार मिटली का बघण्यावर काठी मारायची बसायचा.
आणि आपण बसायचं हो, आणि दोन समय लायचं आणि वडगून ठेवायचं.
ह्याचा बिलंकी टाका किती नेऊन ओरडून ठेवू नको, न गवती
बसा नको, बसा नको, आपला आपण पाठवून. ए बसा नको सांगता तुका मी गाव.
अरे बाबा माझ्या तिया नागजी डबा कायला नारळ पिकलो.
काय आला दबा काय आला? ए नारळ पिकणार नाही, नारळ सुकता माडार.
हा तर हा हा मग डबा कायला.
दबाक नाही. ए तुझं वजदार तुला वजदार.
हा वरदार मी शिल्लक ठेवू नाही.
हा
पहिलो त्याका मारलं नंतर मी द्या लागलोय.
देव इलो देव,
देवलं तर नको देव, सकाळी मला पर्याय देव.
भगवान इलो भगवान.
भगवान तुमका माहित नाही, सकाळी गेलो भगवान.
काय ए चतुर्भुज नारायण इलो.
हा चतुर्थी नारायण नाही, चतुर्थी गणपती.
ए अरे ईश्वर इलो ईश्वर.
हा मग बघताच का कापा काढा आणि सगळ्यांका वाटा.
काय ईश्वर नाही कापा काढू, चतुर्भुज नारायणाला वैकुंठातून.
तर होईचा मग चतुर्थी नारायण.
चतुर्थ चतुर्भुज मग बघलं बघलं बाबा माझा.
तो अरे बाबा माझ्या नागजी खुशून हाणला तो.
हा पैसून हाडला.
हो हा अरे खरं त्याला मारेला.
हा तुका माहिती ना, देवेंद्रान पाठवलेला. हा मग
अरे बाबा माझ्या हा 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 बाबा पुढे ये पुढे ये.
पुढे म्हणजे पुढे ये म्हणजे का पाहुणं की का पुढे?
हा पाहुणं म्हणजे हेका हे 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 डेरे कसले आंब्याचे का फणसाचे?
ए तो चतुर्भुज आहे, मग देव आहे तो देव.
हा हेका चार हात होत, माका नाही होत.
मग तुला कशा तू दानव ते भुतुरले बाहेर काढू नको, बघतो ना कोण.
माझे दोन भुतूर आणि दोन बाहेर होत. हे बघा 2 2 2 4 2 4 2 4.
हा हे चार शहर झाले.
हो काय बाबा
काय म्हणता?
पातेली आहे ना
काय सांगणार काय तुका?
ब्रह्मदेवान पेट मागता नंतर पेट होईल
ए ब्रह्मदेव पेज राहणार तो, ब्रह्मदेवाच्या वेद नराचे आणून दे असं म्हणतोय तो.
तर वेद माकडला ब्रह्मदेव ताब्या ताब्याच्या गेलो काय काय हो.
तुका पेज मागता ब्रह्मदेव. होय होय.
हा मग कोणा तुका पातेली विचारलोय सकाळी गेलं तापे.
हा
हो नाही एका पातेली विचारलंय ना एका तिथे सगळ्याच्या कपाळावर घालला.
सकाळचा विचारलं. हा अरे कोण होतो?
हो नागजी एका वळा एका मी वळखतोय. ह्यो ब्रह्मदेवाच्या मामाचो झेलियो माझ्याकडे ऐकला तो.
हा तुझ्याकडे येलो. हा हा त्याका पुढे घे, पुढे घे पहिलो लागता पोरगो.
हा त्याका बघता. हो पुढे राधा नको.
हा कसली?
ह्याची नाडी बघते नाडी हाताची हाताची.
हा मग तर सांग मरे आधी. तू एकदम डायरेक्ट नाडीवर गेलं
हा हाताची नाडी.
का? नाडीवर आवाज येता का किडेम किडेम?
हा नागजी नाडी बरी असा.
हा हा वरतून बघत.
आता बसून बघतोय. बाकी पोरगो दिसा बरो ऐकलास देव जातो तो तुमका आणि बरं असा ऐकलास सगळं बरं करता.
हा मग गोर गोमटो. हम्म हो हम्म सांगतो ना दोन टाक भितर मला.
होय होय पण काय भानगड दिसता बघूया. 1 2 आणि 3
ए काय करता काय? थोडे आंगड्या घाल्या घालतो कशी काय?
बरोबर घालतलंय मी. ऐकता मा मी आमचं घराणे विद्वान असा.
हा तुझा घर आहे ना?
होय तो कोण विद्वान?
कोण बाबा विद्वान? हा तू तुझं धक्को बापूस
मी विद्वान, माझा बापू विद्वान. अच्छा, आणि तुमचं काय विद्वान?
तुझं तुझं विद्वान.
तुमच्याच ह्या केल्या सगळ्या.
हो, अरे बाबा.
होय, तुमचो विद्वान. ऐकला तो आजो विद्वान, आजी विद्वान आणि माझी बाल विद्वान.
हा, तुझं तुझी बायल विद्वान तुझ्या कुंग्यासारखं असताना तर तूच सांगतो विद्वान.
विद्वान होय, विद्वान होय, विद्वान.
अरे विद्वान म्हणजे काय शिकले रे?
बाबा माझ्या भयंकर शिकली, या अक्षर शिल्लक घेऊन नाही ठाऊक नाही.
सगळे अक्षरा. तर
होय, इतकी शिकली. अरे बाबा, उठली ती गालासात बसली, उठली ती गालासात बसली आणि तुझी उठली ती कायलीच बसली.
हा येदी मोठी बाहेर घरात बसली कशी? म्हणजे भाज्यान बेली नाही कशी?
नाही नाही हो, कोको आता म्हणतात, कोको कॉलेज काय भरपूर शिकली, इतकी शिकली.
तर हा हा हा
खुईच्या भाषेचो कागद धरून पुढ्यात द्या, बसाक न्हय, खुईच्या भुशीचो कागद धरून पुढ्यात द्या.
कागदारच बसतली. तर
सही केल्यानंतर माका विचारा आणि तुका दाबून लायतली.
काय करता काय? भरपूरच शिकली.
भयंकर शिकली.
अरे वा,
आणि मार्गदर्शन त्याच्यापेक्षा भारी.
काय रे डोळे फुटले तुझे ते.
शिरी गमना पुढच्या काय गमना.
हा
हा, तेव्हा हे का तपासतलय.
तपासत.
ऐकलास? हा
पुढे घे, पुढे घ्यायला पहिलो. हा हा काय काय ए माका बघू नये काय आधी.
हा, हे बघा, ही डाळ, ही हा हा बघा, ह्यो भात, ही डाळ, ह्यो भात, ही डाळ आणि खाली बटाटे.
हा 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 ए काय तर झालं नको
बटाटे म्हणजे बटाटे थोडी खाली इले, त्याच्या भाजी खाली आली ना, जेवणाला खाली काय करा काय म्हणजे सांग.
आता सांग. हा मग आता जेवलेला खाली लावून तू डायरेक्ट बटाट्यावर गेला त्याच्या.
150 वर्षाची म्हातारी बघा
150 वर्ष आता 150 वर्ष जगता तिथे आता 150 वर्ष ना 50-60 वर्षाची का खूप झाली.
किती होईल? 150 वर्षाची म्हातारी किती होईल? 150 वर्षाची किती होईल?
किती?
हैया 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 करतली.
हा
घासाक लागली का पाटील काम कर मुटको मारा
काय म्हातारी मेले सकाळी आमका बुवा मग.
मराठी नाही घासताना पाटील मुटको मारलास का फक्कन डरकाल टाकतली.
हा शी घाणेरडं व्हायचो कसला औषध नको कसला.
ती म्हणून औषध पाहा बाया, ती म्हणत नाही औषध.
हा
आणि पटकन डरका टाकला हात पुढे करा.
कोण करतो नको माका आधी पहिला सांग, औषध देतो नको, औषध खातो नको, तुमच्या दोघांतच काय बघा.
कोण मग मी तो ऐकलं नो, जमिनी टाकता म्हणजे त्या कवन धरतली.
माका उचलून धरू नको. हम्म हम्म अरे बाबा माझ्या शी घाणेरडो.
फटकन हात पुढे केलास का थपकन हातात पडतला. असा रबल्यासारख्या झाड असला जुना काय तुझा नाही पडतो, पिवळा असला पिवळा.
हा हा हम्म हम्म आपण म्हणजे आपण उडायचं फोडण्यात उडी मारायची.
ऐकलं नो, असं केलास काय सडक उडान फोडणी देऊ बाई. ऐकलं नो, सडा करून फडाकन झाली.
हा
त्याचा कडे किती बापाच्या बापू तुलो युक्ती घालतो कोणी किती करतो सामान कला बघ मुंबई खाऊचा अरे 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 चोर, अरे चोर.
हो नायकी काय झाला म्हणजे त्या पोराक करता तुम्ही मदत.
झाला झाला काय मदन देतो सकाळी भागायचा सगळा तोच करता, मग त्याका धरू नको बाका.
होय होय होय, त्याचा काय नाही नाही, बरोबर बरोबर, त्याचा काहीतरी वाढाव करा ऐकला.
मग आम्ही उपाशी मरा. हा
हो नाईकजी, हो नाईकजी.
हा कशी काय तिकटलं नाही तर काय कोणचं हाडलं कोणचं हाडलं?
आणि त्या पोराक मदत करता ती खरी, तो कोणी तो हुंगल्यावर कशी काढता होय तर. कोण कोणता मी कोणता का फिरणार नाही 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 नाही.
अरे पहिले जाऊ नाही बा कोणाकडे. मग तुमचं म्हणजे तुमच्या दात बाहेरचं नाही मा, हो तुमचंच मा.
ह्यो कोयतो आमचोच असा. होय आमचोच तो कोयतो. ऐकलं होतं धारतून नाही आणलोय.
हा हो हम्म.
ऐकलं रो आणि कोयतो की ते कोयत्या खबर धार काढतोय,
म्हणजे माका गोडदे ताच करत की काय?
धार काढतोय.
मग पण बघलंय मी इल्या पण काय करता गोडदे तुमचं.
होय होय होय, धार काढता काढता आमचा भांडा नाही झाला.
होय
होय, धार काढतोय, धार काढतोय, धार काढ.
हा बघलंय बघा ती भांडा होता तो काही ते.
ऐकलं रो, धार काढलोय, अशी धार काढलोय.
हम्म.
ह्यो कोयतो किती वेळा तो मानेर मारा, किती वेळा तो मानेर मारा, मी सांगतोय किती वेळा तो मानेर मारा.
काय मानेर मारा? ए मानेर मारा.
होय, किती वेळा तो मानेर मारा, मान तुटली तर माका विचारा.
हा हा वा भरपूरच धारा दिला ना.
ऐकला तो अशी धार काढलेली आणि ह्यो कोयतो किती आणलोय. आज आमची जत्रा 5-50 पाहुणे ढकलली
किती आणलं? तुमची जत्रा एकदम सगळी ढकलली.
मराक नाही आमच्याकडे इली, ढकलली म्हणजे आमच्याकडे इली.
तर ढकलले तर अर्थ काय आता? इली हा पद्धती.
आमची बोलण्याची पद्धत कशी आहे, आमच्याकडे इली त्यांच्या बारीक करू नको, पाहुण्यांकडे हो, पाहुण्यांका काहीतरी बारीक करून घालून नको.
हा म्हणजे पाहुण्यांका बारीक करू होतो तर हा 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 असा हा
हा हा, असा असा ऐकला. 5-50 पाहुण्यांका तर मटण किती लागा तुका सांग.
5-50 पाहुण्यांका 5 किलो मटण खूप झाला.
हा किती पुराक नको,
1 किलो मटण 1 किलो कोंबडं खूप झालं.
नको नको, पुराक नको, पुराक नको.
नको हा ए 5-50 पाहुण्यांका 5 किलो मटण खूप झाला.
किती पुरात? हा नाही पुरात हो, नाही पुराता, नाही पुराता, नाही पुराता, नाही पुराता, नाही पुराता, अरे नाही पुराता, पुढे जाऊ नको.
10 किलो, अरे 20 किलो, अरे 30 किलो, अरे 40 किलो, ए 50 किलो, 60 किलो. अरे हाडलं किती?
5-50 पावलांका 50 आणि 60 किलो मटण पुरात.
अरे हाडलं किती घ्या?
5-50 पावलांका मटण किती आणलं?
अरे किती आणलं?
60 किलो 50 किलो मटण पुरात.
अरे हाडलं किती?
किती आणलंय?
किती आणलं?
किती आणलंय?
अरे किती आणलं?
अरे पाव किलो आणलंय.
भरपूर आणलं.
ऐकलं आणि असं असं केलंय आणि पाहुण्यांका उतरून सोडलंय.
हा हा ढकललं.
ढकललं म्हणजे पाहुणे जेवले आणि हातात घेतले आणि धावतो धावतो.
हा हा पळालो.
अरे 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 अरे
आला काढून घेतल्या झालं बाहेर झालं.
काय त्याला काढून घेतलं बाहेर नाही हा बघ आणलोय.
मग ह्याचा कोणता काय चुंच, ह्याचा कोणता चुंच म्हणजे कपावर त्याचा ते चुंच टिप टिप.
टिप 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 ऐकलं
हा ऐकलं टिप टिप.
टिप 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 ऐकलं
हा बरोबर टिप टिप.
हा.
ही आरी आरी
अरे कोणी सांगलं दादा झालं का टिप टिप
टिप टिप टिप ऐकला रे? आरी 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 आपणच मारी.
आरी आपली बोल आपणच मारी.
अशी खाली दोन जरा त्यांच्या घराकडे गेलोय.
तुझो
नाही पायाचं अंगठो
तुझ्या पायाचा अंगठा फुटलो की काय?
आमचं चप्पल तुटलो.
हा
म्हणते काय नाही तुम्हाला काय बाहेर पोरं गेली मग ती काय बरी असत तुझी म्हटला खुई गेली.
हा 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 हा.
ते म्हणत ती काय जरा पाणी केली तर ती गाडी म्हटलं कुठली गाडी?
अरे रे तिघांनी उठली खाली म्हणजे ते का काय वाटला?
हो हो राजू पैशानी खोपाळा एका दोन पोरांनी बाहेर उठून पडली.
अरे बाबा.
उठलो तो वाटेक लागलो.
हा हा.
ह्या पाच वेळ लागला होता. आज ते खिशात ढकललं.
ते चोरून आणलं, चोरून आणलं, चोरून आणलं तर वा.
करून नाही करून नाही करून नाही सांगायच्या शिवाय आणलोय. माझी एक काट्यान तुमका देतोय.
अरे गेला कडे कडे दाबलं कडे दाबलं ग.
आपलं खडे एखाद्या समाजा हाताला देतोय.
हा मग गेला कडे जामदार कडे.
रामदास रेपटून दिलंय. होय होय.
चावी कोणाकडे यायची?
चावी माझ्याकडे आता काय 12 नंबरची चावी लागता.
12 नंबरची.
याची आता 9 नंबरची. ऐकला तो ऐकला तो ही चलाची नाही.
हा तुझी 12 नंबरची आहे. हा मग आता काय करतो?
आजी गेली भापश्या आजो गेलो पणजी.
हा
ऐकला एका चावी लायतोय.
लावतो काढतो.
अरे अरे
ए रडा नको रे हाय.
मोडलो
अरे रडा नको, रडाच्या शिवाय काय जाणार नाईक म्हणा नाही, नाईक बरं वाटला.
नाही मोडलो हात मोडलो हात मोडलो
मग दादा रडता किती एक तर जत्रेक रडा नको म्हटलं सांगतलं.
अरे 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 नाही हात मोडलो.
माझा काय करतलो?
आता काय करूया?
तर माझ्याकडे पाठी चल.
नको दुसरे मोडून घ्यायच्यात.
हा ए मग
नको नको नको. मग माग राजान सोपं उपाय सांगलो.
काय?
वऱ्या म्हशीचा पातळ शान घे.
आणि काळ्या म्हशीचा लायला तर?
काहीचा दार असता.
हा बऱ्या म्हशीचा
भोरी मग त्रिक त्रिक बरी लेप काटते बरो
हो काय करत?
लेप काटते बैल दुसरं अरे इथं हा पाठी कोण नाही वा.
चढवतलं कडे चढवतलं पाठी बघा कोण नाही.
इलो इलो
इलो जागा इलो का सांग? इलो इलो बघ या बरोबर बसलो का बघ.
इलो इलो इलो. हे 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 हे.
हा
काय अरे आता
तू काय करतो त्याचं आम्ही वाजवलं.
मी हात जागेर लोक बघतोय.
तू जसं वागते तसं आम्ही वागतलो.
हा हो नायची आता काका शरण ती बघा माझी आवाज बसल्या धाके पण आता काय धाके पण शरण जाय.
हा ते का शरण जाता याच्याशिवाय पर्याय नाही तुमका. तर दुसरं तुमका उपाशी ठेवतलो. हा आमचो जातो.
ऐकला? हा या तुम्ही फक्त होय साहेबा म्हणा.
होय साहेबा म्हणजे ए काय असो असो आज काय बघतलं?
तुमचं सकाळ दोघांचं आहे फक्त. नाही देव मायाचा बघतोय.
हा घालत
हा गाणं घालतोय.
देवा माझ्या भावा, घरकऱ्या माझ्या बापाशी, तुका इथे नारळाची किस किती नाही महाराजा.
होय महाराजा. होय महाराजा. नाही महाराजा. अरे वर्षातून एकदा येत आणि देवा किस किती बाबा?
होय होय, किस किती माझ्या सा त्याच्याकडे पण सगळा भर, त्याच्याकडे पण सगळा भरलेला असा, काय वाईट नाही हा.
घरात तुझ्या नारळ अधिकच नाही, वशाड पडली तुझ्या घराकडे. मग मग किती?
पण मी किस किती म्हटलंय, हे सगळे जमा झाले, कोणी पेढे ठेवले, कोणी नारळ ठेवले, कोणी केळी ठेवली, कोणी पातिये ठेवले.
हा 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 हा.
ऐकल्या तो देव कोणावर बघतलो? त्यापेक्षा किस ठेवले का पटकन माझ्यावर बघतलो.
कपट. हो परम पूज्य भक्त कोण बा?
परम भक्त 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 कोण?
हा भक्त भक्त.
हा, तर तुझ्या तुका इथे नारळाची किस वैऱ्याचा मोड रे पीस.
हा हा हा.
एका गुडदान गुडदान म्हणून सांगले, गुडदान गुडदान वांग्यासारखं गुडदान.
काय लागले?
हे देवादेव नारायणा, तुझ्या गजरे मी झाला, मला उत्तम असा आशीर्वाद दे.